नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या मधुभाऊंच्या केसचा मुख्य साक्षीदार अथर्व विचारे चैतन्याच्या घरातून पळून गेल्याचं सिक्वेन्स चालू आहे. मात्र येत्या भागात अर्जुन त्याला शोधून त्याची भेट घेत असल्याचं प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आता आगामी भागात अर्जुन अथर्व विचारेला शोधण्यात यशस्वी होणार असल्याचं पाहायला मिळेल. यानंतर खरी लढाई सुरू होणार आहे ती कोर्टात. अर्जुन पुन्हा एकदा आरोपीच्या पिंजऱ्यात साक्षी शिकरेला उभं करणार आहे. अथर्व विचारेचा फोटो त्याने मोठ्या फ्रेममध्ये कोर्टात लावलेला असतो. अर्जुन साक्षीला विचारतो, हा कोण आहे? साक्षी यावर म्हणते, मी किती वेळा सांगू, हा अथर्व विचारे माझा भाऊ आणि खुनाच्या दिवशी मी त्याच्याच अंत्यविधीला गेले होते. साक्षी पुन्हा खोटं बोलत असल्याचं ऐकून अर्जुन म्हणतो, साक्षी शिकरे कोर्टाची फसवणूक करत आहात, आणा रे त्याला. यानंतर कोर्टात चेहरा लपवून अथर्व विचारेची एंट्री घेतोय असं पाहायला मिळते. त्याला पाहून साक्षीच्या चेहऱ्याचा रंग उडतो. ती प्रचंड अस्वस्थ होते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ती म्हणते, हा इथे कसा? यावर अर्जुन तिला विचारतो, भूत बघितलंस का? हा जबरदस्त प्रोमो सध्या चांगलाच चर्चेत आला आहे. शनिवारी 8 मार्चला रात्री 8:15 वाजता प्रेक्षकांना हा भाग पाहायला मिळणार आहे. दरम्यान या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. अर्जुनला पुन्हा एकदा वकिलाच्या डॅशिंग अवतारात पाहून प्रेक्षक आनंदित झाले आहे. मात्र चेहरा झाकून अथर्वची एंट्री दाखवल्याने प्रेक्षक काहीसे संभ्रमात आहे. मालिकेत ऐनवेळी वेगळा ट्विस्ट तर येणार नाही ना, अशी चर्चा कमेंट्समध्ये रंगल्या आहेत.